सासवड शहरचे अध्यक्ष आहेत, त्यांना माझा पुढचा प्रश्न आहे की तुम्ही बारामती मिशन म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये बारामतीमध्ये कमळ फुलवणार, यासाठी तुमचं काय नियोजन?
आता आपण पूर्ण देशात पाहिलं असेल की मोदीजींची सर्वत्र म्हणत होते की सगळीकडे मोदींची लाट आली सर, पण लाट ही अशी आलेली नाहीये की इथून मागं अनेक दिवसांपासून ग्रामीण भागापासून ते शहरी भागापर्यंत सगळीकडं चांगल्या प्रकारे विकासांची कामं या युती सरकारच्या माध्यमातून चालू आहेत महाराष्ट्रात.
हां,
जर आपल्या तालुक्यातच आपण आता तालुक्यापुरतं आपण बोलूया, आता लोकसभा विधानसभाचा आपण बोलतोय, आपल्या आधीचे जे खासदार आहेत आता म्हणजे आपण ठराविक जण जर सोडलं तर आता आदरणीय सुप्रियाताई सुळे हे जर आपण तालुक्यातूनच जर पाहिलं तर आपल्या तालुक्यात आता कित्येक वर्ष आपला तालुका हा प्रत्येक वेळी दुष्काळग्रस्त म्हणून धरला जातो. तसं बघितलं तर आपण पुण्यापासून फार जवळ आहे, पुण्यापासून आपलं अंतर हे पुण्याचं उपनगर म्हणून आपल्याला ओळखलं जातं, फक्त एक घाट सोडला तर आपण पुण्यातच मोडतोय. पण इतक्या दिवस आपण इतक्या वर्ष यांची दिल्लीपासून गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता होती. आपल्या या खासदार आदरणीय ताई इतक्या वर्ष खासदार आहेत, यांनी आतापर्यंत आपल्या तालुक्यात दोन मोठे कार्यक्रम घेतले की एक अपंगांसाठी घेतला, तो पण केंद्र सरकारचाच होता ताईंचा कार्यक्रम, त्यानंतर दुसरा एक जो घेतला तो पण केंद्र सरकारचाच होता. ताईंनी आतापर्यंत ठोस अशी भूमिका की तालुक्यातल्या लोकांसाठी किंवा मुला मुलींसाठी की आम्ही आदर करतो की त्यांनी खेडेपाड्यातल्या मुलींसाठी सायकली वाटप केलं, पण आता ते दिवस राहिलेले नाहीयेत की सायकलीवरनं मुली जाणार आणि शहरात जाणार. आता विकास हा फार पुढे गेलेला आहे की लोकांसाठी आज दळणवळणाच्या अनेक अशा वस्तू किंवा साधनं आपल्या ह्याच्यासाठी हे झालेले आहेत.
सासवडसाठी काय केलं त्यांनी?
सासवडसाठी जर पाहिलं भाऊ तालुक्यामध्ये, सासवड हे तालुक्याचं गाव आहे, आजपर्यंत जर बघितलं तर ताईंचं असं आहे की ताई ह्या इतक्या वर्ष म्हणजे मला जरी कळतंय राजकारणात की आता सत्तेचा काळ असो किंवा ताई आता निवडून आल्यात,
सासवडसाठी काय खासदार फंडातनं काय केलं?
खासदार फंडात ताईंनी हे काहीच केलेलं नाहीये, मुद्द्याचा विषय काहीच केलेला नाहीये आजपर्यंत.
भाषण नको, उत्तर द्या थोडक्यात, नाही तर ते रटाळ काम होईल.
ठीक आहे.
नाही ना मंदारजी, एक 2 मिनिटं बोलतो ना की ताईंनी हे काय केलेलं नाही.
नाही ना, परत येते ना तुमच्याकडे
आणि सरांच्या प्रश्नाचं उत्तर देतो की भाजप म्हणतंय तर आम्ही हे येणारे आता आज कालपासून आपल्या 4 टप्प्यामध्ये जे झालेत महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचं जे झालेलं आहे त्यातून आम्ही दाखवून देऊ येणाऱ्या ह्याच्यात की चांगल्या कामातून विकासाच्या कामातून लोकसभेतून आता आम्ही दाखवून देऊ.
भाषण होती.
यामध्ये युती सरकारमध्ये भाजप लोकसभा ही लढवणारच आहे कसल्याही परिस्थितीत आणि त्यांचा उमेदवार आमचा हा विजयी होणार आहे हे आम्ही न बोलता विकासाच्या माध्यमातून कामांच्या माध्यमातून आज आपण तालुक्यामध्ये जर बघितलं असेल तर युती सरकारच्या माध्यमातून आज प्रत्येक खेडोपाडी सर, खेडोपाडी आज डांबरीकरणाचं कुठे बी जावा, प्रत्येक आज साध्या ग्रामीण भागात जर गेला तरी सिमेंट कॉन्क्रीटचे रोड झाल्यात, तालुक्यामध्ये गावोगावी डांबरीकरण रोड झाल्यात, विकासाला सुरुवात झालेली आहे. आणि इथून मागं आमचे तालुक्याचे प्रतिनिधी लोक आमचे आदरणीय बाप्पू असतील, बाप्पूंच्या माध्यमातून आता परवा दिवशी आम्ही कित्येक वर्ष ताई खासदार होत्या, कितीतरी वेळा ताईंनी आज सोनवरी ते सासवड हा रोडचं उद्घाटन तुम्ही पाहिलं असेल, कितीतरी वेळा ताईंनी गेल्या 3 इलेक्शनपासून ताईंनी 3 वेळा नारळ पडला, पण त्याचं काम झालं नव्हतं. आदरणीय आत्ता बापूंच्या काळात मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून कितीतरी रोड तालुक्यातले अडचणीचे विषय होते ते मार्गी लागले आणि रोड चाले. आज तुम्ही कुठल्या बी खेडेगाड्यातल्या लोकांना विचारा की रोडची कामं झाली का नाही. आज त्याच खासदारांनी 3 वेळा नारळ फोडला होता, ते पण सासवड सारख्या ठिकाणी. मग का काम राहिलं तुमचं? खडी पडत होती पण डांबरीकरण होत नव्हतं. आज त्याच जी पंचायत समिती आज आपण एवढं तालुक्यामध्ये आहे, पंचायत समितीचं 3 वेळा उद्घाटन झालं सर तालुक्यात. मग तुम्ही इतक्या दिवस आणि आता पण अशी परिस्थिती आहे की उद्घाटन होऊन सुद्धा तुम्ही स्थानिक तुमचे प्रतिनिधी आहेत ते सांगतात की तुमचं जिल्हा परिषदेवरती वर्चस्व आहे, जिल्हा परिषदवरती ते सांगतात की तुम्ही त्या जायचं नाही, तिथं त्या इमारतीत बसायचं नाही. असले राजकारण हे त्यांना शोभत नाही. आज त्या अख्ख्या देशाचे आज आदरणीय पवार साहेब असतील, त्यांच्या कन्या आहेत, आम्हाला अभिमान आहे महाराष्ट्रात त्यांचा, पण त्यांचं जे कर्तृत्व हे काम कमी आहे, कर्तृत्व शून्य झालेलं आहे ताईंचं, एवढं मी सांगू इच्छितो.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. माझा पुढचा प्रश्न आहे मयूर जाधव यांना. एक 8 दिवस 15 दिवसापूर्वी तिथे एका सासवडमधील कार्यालयामध्ये तुमची बूथ राष्ट्रवादीच्या बूथ कमिटीची मिटिंग झाली आणि त्या बूथ कमिटीच्या मिटिंगमध्ये सुप्रियाताईंनी सांगितलं की पुढचा आमदार हा राष्ट्रवादीचा पुरंदर हवेलीमधून निवडून आणायचा आपल्याला, त्यासाठी सगळ्यांनी कामाला लागा, त्याची तयारी करा. तर अशा प्रकारची घोषणा स्वतः खासदारांनी केलेली आहे, तर याबद्दल तुमची काय भूमिका आहे?
आघाडी होईल न होईल हा ज्या त्यावेळेचा प्रश्न असतो. आज जरी मागच्या इलेक्शनला आपण बघितलं असेल की शेवटच्या दिवसामध्ये युती तुटली, आघाडी तुटली. 288 जागावर उमेदवार उभं करायलाही कुणाला जमलं नाही. त्यामुळे कोणताही पक्ष झाला तरी आपला उमेदवार त्या विधानसभा मतदारसंघामध्ये असला पाहिजे ह्याची पूर्वतयारी म्हणून तो मेळाव्यामध्ये ताईंनी तो शब्द उच्चारला होता.
धन्यवाद धन्यवाद. पुरंदर तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार आमचे मित्र सुधीर गुरव या ठिकाणी उपस्थित आहेत. गेल्या अनेक निवडणुका त्यांनी अतिशय जवळून अभ्यासलेल्या आहेत. एक उत्तम विश्लेषक म्हणून सुधीर गुरव यांना तालुका परिचित आहे. सुधीर गुरव यांना माझा प्रश्न आहे की बारामती मिशन हे भारतीय जनता पक्षाने जाहीर केले, कुठल्याही परिस्थितीत कमळ या ठिकाणी फुलवणार आहेत. या उलट पवार साहेबांची कन्या सुप्रिया सुळे या ठिकाणी उमेदवारी त्यांची जाहीर झालेली आहे. भारतीय जनता पक्षाने उमेदवारी अद्याप जाहीर केलेली नाही.
राष्ट्रवादीचं मताधिक्य गेली 3-4 निवडणुकीमध्ये घटत आलेलं आहे. मागच्या निवडणुकीत पाहिलं तर आपण सुरेश खोपडेंचा जर विचार केला, त्यांनी मिळाले 26,000 मतं, तर साधारणतः फक्त 20 ते 25,000 मतं ही जिंकायला आवश्यक होती जानकरांना, कमळ चिन्ह नसताना. पवार साहेबांची कन्या विरुद्ध भारतीय जनता पक्ष, यामध्ये हे चित्र पुरंदर हवेलीमध्ये आता काय राहील, आपलं मत काय?
आता सगळीकडे लोकसभेच्या निवडणुकांचं वारं सगळीकडे वाहू लागलेलं आहे. पुरंदरचा विचार केला तर लोकसभेच्या खासदार सुप्रिया सुळे ह्या मागच्या वेळेला अगदी निसटत्या बहुमताने या ठिकाणी विजयी झाल्या. गेल्या 5 वर्षाची परिस्थिती जर आपण पाहिली तर गेल्या 5 वर्षामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांची जी आघाडी आहे याच्यामध्ये ज्या कुरबुरी चालू आहेत, लोकसभेला त्यांचं काम करायचं, विधानसभेला यांनी वेगळा उमेदवार द्यायचा, या दोहीपायी एकमेकापासून ती फक्त मदत घेण्यासाठी उत्सुक असतात. बाकी काय मोठं काम सुप्रिया सुळेंना करता आलं नाही असं लोकांचं एक आणि पत्रकार म्हणून सुद्धा माझं एक निरीक्षण आहे की फार मोठं काम त्यांना करता आलं नाही या तालुक्यात. एक मोठ्या मंत्र्यांची मुलगी, एक खासदार, एवढे त्यांची ओळख आता या ठिकाणी राहील. आता भाजप आणि शिवसेना यांचा जर विचार करायचा झाला तर या दोघांचा भरपूर मतभेद होते, पण केंद्रातली सत्ता आणि राज्यातली सत्ता या दोन्ही सत्तेमध्ये असलेला मेळ आणि शिवसेनेची असलेली युती, याची ही युती आता इतकी पक्की व्हायला लागलेली आहे की त्यांना फक्त कॅन्डिडेट चांगला द्यायचा आहे. त्यांचा विजय हा जवळपास निश्चित होऊ शकतो चांगला कॅन्डिडेट दिला तर. चांगला कॅन्डिडेट जर मिळाला युतीचा तर मागच्या वेळेला नौका उमेदवार होता, त्यांनी पक्ष चिन्हावर निवडणूक खेळली, युतीच्या चिन्हावर निवडणूक खेळली नाही. ती जर कमळाची चिन्हावर खेळली असती तर फार मोठा फरक या ठिकाणी दिसून आला असता. आणि ते सन्माननीय मोदी आता कॅबिनेट मंत्री आहेत, आता सीट कुणाला मिळणार आहे याच्यावर भाजप आणि युतीचा विजयाचं शिक्कामोर्तब होईल. कारण आता सत्ता दोन्हीकडे आहे. देशात सगळीकडे पाहिलं तर मोदींना विरोध मधल्या काळात झाला, पण अलीकडं काही गोष्टी अशा घडायला लागल्या की मोदींची सत्ता पुन्हा येणार हे सगळ्या सर्वेतनं पुढे यायला लागलं आहे. आणि महाराष्ट्रात शिवसेना आणि भाजप यांची सत्ता यावी असं लोकांचं मत आहे. का 20 वर्ष काँग्रेसने राष्ट्रवादीने सत्ता केली, त्यांनी काही कामं केली नाही, त्यांची घरं भरायची काम केली, आता भ्रष्टाचाराचे आरोप चालू आहेत. त्यामुळे ह्या लोक आता मानसिकतेत नाही यांना पुन्हा मत द्यायची म्हणून, हे असं माझं निरीक्षण मी या तालुक्यात पाहतोय.
भाऊसाहेब, पुढचा प्रश्न तुम्हाला आहे की पुरंदर तालुक्यामध्ये राष्ट्रवादीने गेली 2-3 महिन्यामध्ये एकदम आक्रमक भूमिका घेतलेली आहे. यदा कदाचित जर उद्याची विधानसभा राष्ट्रवादीने लढवायची ठरवली तर साधारण तुम्हाला उमेदवार कोण वाटतो गेली 2-4 महिन्यामधल्या हालचाली पाहिल्या तर? आणि अशा प्रकारे जर उमेदवारी जाहीर करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जर काँग्रेसवर कुरघोडी करत असेल आणि त्यांचा उमेदवार जाहीर करण्याच्या प्रक्रियेमध्ये निष्ठावंतांना डावलून काही नवीन लोकांना त्या ठिकाणी संधी देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, याबद्दल आपलं मत काय आहे? कुणाला उमेदवार मिळण्याची शक्यता आहे?
अगोदर एक खुलासा करू जाऊ, 2008 पासून राष्ट्रवादीची ताकद या तालुक्यात पूर्ण कमी झालेली आहे. आज तर तो पक्ष क्षीण झालेला आहे पूर्ण. सासवड शहरात त्यांना एक जागा मिळाली नाही नगरसेवकाची, तालुका पंचायत समितीला उमेदवार मिळत नाही, झेडपीची उमेदवारी नाही मिळाली आणि फक्त खासदार आहेत, खासदार नुसतं जर आठवडे येऊन भेटून जातात, त्याचे पक्षाचं काम वाढत नाही. याच्या उलट परिस्थिती अशी, काँग्रेस पक्ष दोन निवडणुकांत पाहिलं तर पहिल्या वेळेला किती मतं होती, मागच्या वेळेला त्यांना 2014 साली 72-74 हजार मतं मिळाली. पक्ष एकटीची ताकद त्यांनी वापरली, संघटना वाढवली, या तालुक्यात सगळीकडे डेव्हलप झाले ते राष्ट्रवादीच्या मदतीशिवाय ही मतं पडली त्यांना. त्यामुळे राष्ट्रवादीचा उमेदवार विचार करणं थोडं चुकीचं होईल. आज राष्ट्रवादीमध्ये केवळ सुप्रिया सुळे यांच्या निवडणुकीसाठी एक कोणतरी मोठा बकरा या ठिकाणी बळीचा दिलेला आहे की त्यांनी लोकसभेसाठी खर्च करायचा आणि विधानसभा मात्र काँग्रेसच्या पाठीत खंजीर खुपसायचा आणि काँग्रेसची आमदारकी धोक्यात आणून युती करायची आता आघाडी कुठं लोकसभेसाठी आणि विधानसभेत त्यांना वाऱ्यावर सोडायचं आणि विधानसभेला राष्ट्रवादीचा नवीन उमेदवार आणायचा, ही चाल आहे ती लोकांना चालणार नाही. याच्यामुळे राष्ट्रवादी पक्षाच प्रचंड नुकसान होणार आहे. कुठला असा आहेच उमेदवार, पैशावाला उमेदवार इथली लोक स्वीकारत नाहीत. काम करणारा माणूस इथं मोठा होणार आणि ती लोक आता बघतात काय करायचं.
सुस्वागतम. सासवडच्या शांत आणि प्रशस्त परिसरात ओम एंटरप्राइजेस अँड डेव्हलपर्स निर्मित ग्रीन पार्क वास्तू प्रकल्पाच्या रूपात सर्वांना सुखवणारी आणि सामान्यांना परवडणारी सुरमई घरे आकारण्यात आली आहेत. अशा या तुमच्या स्वप्ननगरीला नक्कीच भेट द्या.
धन्यवाद भाऊसाहेब. सासवडचे माजी नगराध्यक्ष राजेंद्र जगताप यांना की भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना युती या ठिकाणी पुरंदरमध्ये काम करते. गेली 4.5 वर्षात 4 वर्षामध्ये एकमेकावर टीका करणारी ही माणसं आता पुन्हा एकत्र आलेली आहेत. तर ही युती लोकसभेसाठी भक्कम आहे का? आपलं मत काय?
तसं बघितलं सर तर पुरंदरमधनं शिवसेनेवर टीका झालेली मला जास्त जाणवली नाही किंवा कुणी आमच्या भाजपपैकी कुणी टीका केली नाही किंवा शिवसेनेने पुरंदरच्या भाजपवर टीका केली नाही. त्यामुळे काही गोष्टी ज्या वरिष्ठ लेवलला घडतात त्या पुरंदरमध्ये घडल्या नाहीत. आम्ही पुरंदरमध्ये युतीचं जे धोरण युती झाली ते जाहीर झाल्यानंतर आदरणीय बाप्पू, आमचे सगळे पदाधिकारी, आम्ही एकत्र काम करतोय, आम्ही एकत्र फिरतोय. लोकांना आम्ही परत नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी आदरणीय देवेंद्र फडणवीस, पुणे जिल्ह्याचे आदरणीय पालकमंत्री बापट साहेब यांच्या नेतृत्वाखाली परत मोदी साहेबांना पंतप्रधान करा यासाठी आम्ही लोकांच्या गाठीबिटी घेतोय, लोकांपाशी पोचतोय. या माध्यमातनं आणि आत्तापर्यंत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचं जे सरकार होतं त्या सरकारच्या काळात मला दाखवून द्यावं तुम्ही की केंद्राच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या एवढ्या योजना वेगवेगळ्या माध्यमातून राबवल्या गेल्यात. अर्थात मगाशी आमच्या अण्णांनी सांगितलं की शेतकऱ्यांना हे मिळालं नाही, ते मिळालं नाही, ते मिळालं नाही. आता काही तांत्रिक अडचणी आणि कागदपत्री अडचणींमुळे जर शेतकऱ्यांपर्यंत ह्या गोष्टी पोचल्या नसतील तर त्या पोचतील. याचा अर्थ असा नाही की शेतकऱ्यांना ह्या गोष्टी आणि या फायदे मिळणारच नाहीत. ज्या वेळेस शासन सरकार जाहीर करतं ते योजना राबवल्याच जातात. काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळामध्ये योजना नुसत्या कागदावर दिसायच्या, लोकांपर्यंत पोचायच्या नाहीत. आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून त्या पोचवतोय,
कृषी खात्यामध्ये अडून पडले.
नाही नाही, त्यांना बोल.
एक मिनिट, एक मिनिट, त्यांना बोलू.
आम्ही त्या राबवतोय. शिवसैनिक असतील, भाजपचे कार्यकर्ते असतील, वेगवेगळ्या माध्यमातून आपापल्या परीने सर्वसामान्य कार्यकर्त्यांना, नागरिकांपर्यंत ते योजना पोचवतात, त्यांना लाभ मिळवून देतात. आत्ता तसं बघितलं तर पुरंदरमध्ये किती योजनांचे लाभार्थी आहेत त्याचा आकडा माझ्याकडे नाही आहे, पण सर मी पुढच्या वेळेस तुम्ही ज्यावेळेस हा कार्यक्रम घेताल त्यावेळेस पुरंदरमध्ये किती लाभार्थी आहेत यांचा अधिकृत आकडा मी तुम्हाला देतो, जो शासकीय आकडा असेल.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद अध्यक्ष. माझा पुढचा प्रश्न आहे मंदार गिरमे यांना. मंदार गिरमे हे युवक संघटनेत काम करतायत. पुरंदरमध्ये तरुणांचं एक मोठं संघटन त्यांच्या पाठीमागे आहे. माझा त्यांना प्रश्न आहे की वाघिरे महाविद्यालयामध्ये गेली 2 वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा युवती मेळावा झाला. खासदार सुप्रिया सुळेंचे 3-4 कार्यक्रम वाघिरे महाविद्यालयामध्ये झाले. कालच्या 26 जानेवारीला सुनेत्राताई झेंडावंदनाला या ठिकाणी आल्या. तर वाघिरे महाविद्यालय हे व्यासपीठ पक्षासाठी वापरलं जाते असं तुमचं म्हणणं आहे का? किंवा बापू त्या ठिकाणी जाऊन पुरंदरच्या विद्यार्थ्यांसाठी काय प्रयत्न करतायत का? या प्रश्नाला तुम्ही काय उत्तर देणार सांगा.
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पुणे जिल्हा शिक्षण मंडळ हे घोलपांनी आणि सतीश रुळसळांनी त्या ठिकाणी काढलं.
ह्या माणसांनी फार मोठा त्याग त्या काळात केला आहे. याची जाणीवसुद्धा आदरणीय अजितदादांना राहिली नाही. आणि दादांना ज्यावेळेस सतीश शेठने संस्थेत घेतलं त्यावेळेस सतीश शेठसारख्या एका चांगल्या माणसाला, जो माणूस तालुक्यातला होता आणि तालुक्यातल्या लोकांना न्याय द्यायची भूमिका घेत होते, तालुक्यातल्या लोकांना न्याय द्यायची भूमिका त्या ठिकाणी सतीश शेठ नेहमी घ्यायची, की कारण एक आपुलकी राहायची तालुक्याबद्दल. त्या माणसाला त्या ठिकाणी मानद सचिव पदावरनं काढलं, त्याचे सगळे अधिकार त्या ठिकाणी शून्य केले आणि मग ती संस्थाच मुळात राष्ट्रवादीने ताब्यात घेतली. इतर कुठल्याही पक्षाला त्या ठिकाणी कसलाच कार्यक्रम करू देत नाहीत. कुठल्याही गोरगरीब मुलांचे ॲडमिशन्स, मी राजकारण म्हणून बोलत नाही कारण हा फार जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, सगळ्या मुलांना त्या ठिकाणी नॉन ग्रँटला ॲडमिशन घ्यावं लागतं.
स्थानिक लोकांना, स्थानिक विद्यार्थी.
कसल्याही सवलती त्या ठिकाणी मुलांना दिल्या जात नाहीत. बिल्डिंग बांधली म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, विकास झाला किंवा बिल्डिंग बांधली म्हणजे आमच्या मुलांना सगळ्या सोयी मिळाल्या असा त्याचा अर्थ होत नाही. आपल्या तालुक्यातील मुलं खऱ्या अर्थानं गरीब आहेत आणि त्या ठिकाणी मागच्या काळात जे ॲडमिशन्स व्हायची, तुम्ही आम्ही सगळीजण जायचो, काय भाऊंची ॲडमिशन व्हायची, भाऊंनी सांगावं की त्यांची आता ह्या वर्षी किती ॲडमिशन झाली, फुकट फुकट ॲडमिशन हा प्रकार तिथं बंद झाला. आणि आमच्यासारखा एक शिवसैनिक म्हणून ज्यावेळेस तिथं जातो, मागं आता काही काळापूर्वी विद्यार्थ्यांनी आम्हाला तिथं बोलवलं होतं, एका शिक्षकांची बदली त्या ठिकाणी केली होती. अतिशय चांगले शिक्षक आणि केवळ मुलांना त्या ठिकाणी मदत करतात म्हणून त्यांची बदली करण्याचा प्रयत्न केला. आम्ही त्या ठिकाणी जाऊन आंदोलन केलं आणि सांगितलं की अशा पद्धतीने जर तुम्ही आरेरावी आणि हुकुमशाही संस्थेत करणार असाल तर आम्ही संस्था चालून देणार नाही. ताबडतोब त्या शिक्षकांची बदली ऑन the spot आम्ही कॅन्सल करून आणली. 2 तासात त्यांचा परत मेल आला की ती बदली हा या ठिकाणी थांबवली. आणि इतर काही गोष्टी तुम्ही सांगताय सर की तिथं जाऊन ज्या पद्धतीने सुप्रियाताई, सुनेत्राताई, रोहित दादा, जे काय पवार फॅमिली तिथं जाऊन कार्यक्रम करतात, मग ते युवती मेळावा असेल किंवा काय तशा पद्धतीचं
सुनंदाताई कार्यक्रम घेतात.
सुनंदाताई अजून काय असतील ते आता मला बरेचसे नावं माहीत नाहीत, पण ती जाते तिथं. तिथं जायला हरकत नाही खरं तर, शिक्षण संस्था त्यांच्या ताब्यात आहे, ते मालक आहेत संस्थेचे. परंतु तालुक्यातल्या लोकांना ज्या पद्धतीने राष्ट्रवादीचे सुद्धा ज्या पद्धतीने तिथं न्याय मिळायला पाहिजे ना त्या पद्धतीने मिळत नाही. ते संदीप काहीतरी दादांचे PA ते सचिव म्हणून तिथं काम पाहतात, संदीप काय आडनाव आहे त्यांचं, कदम, संदीप कदम हे व्यक्ती तालुक्यातल्या लोकांना सुद्धा राष्ट्रवादीच्या किती त्या ठिकाणी मानसन्मान मिळतो हे आता मी तुम्हाला सांगायची गरज नाही, आमचा तर विषयच येत नाही. पण एक सांगतो, आज आता इलेक्शनची धावपळी होऊ द्या, काही दिवसांनी त्या ठिकाणी जाऊन विद्यार्थ्यांच्या न्यायासाठी आम्ही निश्चितपणे आंदोलन करू.
आमचा कांदा 5 रुपये 10 किलो म्हणजे 50 पैसे किलो. आता आम्हाला 6,000 रुपये तुम्ही ह्याचे देणार आहात हे जे शेतकऱ्याला मानधन म्हणजे 16 रुपये 50 पैसे रोज.
सन्मान सन्मान.
आता 16 रुपये ही बिसलरीची बाटली घेतली तर 20 रुपयाला बसती आणि 16 रुपये देऊन आमची चेष्टा करायला निघाला का तुम्ही? आणि हे जर सरकार आम्हाला जर शिकवित असेल की पवारांनी काय केलं, सुप्रियांनी काय केलं, तर एक मिनिट,
अहो पण भाऊ, कृषी मंत्री पवार साहेब असताना का नाही राबवलं हे?
एक मिनिट, एक मिनिट, नाही
ज्यावेळेस कृषी मंत्री पवार साहेब होते त्यावेळेस शेतकऱ्यांसाठी काय केलं ते सांगा ना. त्यांनी का नाही मग एवढे सगळे अनुदान राबवले, का नाही त्यांना सन्मानित केलं?
अहो जे जे
नाही, ऐका ना, पवार साहेब ग्रेटच आहे.
नाही नाही ऐका ऐका ऐका,
पवार साहेबांबद्दल आपण बोलूच नाही, कारण एका काजव्याने सूर्यावर बोलल्यासारखं आहे. पवार साहेब ऑलवेज ग्रेट आहे. पवार साहेबांबद्दल आमच्या कुणाच्याही मनामध्ये इथं शंका नाही.
नाही नाही कामाबद्दल
परंतु पवार साहेबांच्या नावाखाली तुम्ही किती दिवस मतं मागणार आहे हे बी सांगा ना. पवार साहेबांनी केलेली कामं मी सांगू का तुम्हाला? सुप्रियाताईंनी केलेली कामं तुम्हाला सांगता येणार? हे तुमचं दुर्दैव आहे.
नाही नाही म्हणजे
सांगा ना मग सुप्रियाताईंनी केलेली कामं.
ठीक आहे आता
पवार साहेब पवार साहेब करू नका. किती दिवस पवार साहेबांच्या नावाखाली मतं मागणार आहे?
अध्यक्ष ऐका ना.
बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार सुप्रिया सुळे या देश पातळीवर खरं तर पवार साहेबांची कन्या असल्यामुळे एक नेत्या म्हणून ओळखले जातात.
बाळासाहेब सावंत राहिले, बाळासाहेब सावंत राहिले,
त्यांच्या विरोधात इथं फार मोठ्या प्रमाणात वातावरण तयार निर्मिती केली जाते आणि हा एका बाजूला राष्ट्रवादीला विजयाची खात्री तर दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्षाने हे आव्हान पेललेलं आहे आणि विजयाचा संकल्प केलेला आहे.
एक 5 मिनिट.
त्यामुळे ही निवडणूक अत्यंत अटीतटीची होणार आहे. त्यामुळे ही चुरस दररोज दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे.
बाळासाहेब सावंत राहिले,
आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल धन्यवाद.
बाळासाहेब सावंत राहिले.